की आज युगेंद्रचा वाढदिवस आणि तुम्हा सगळ्यांची इच्छा आहे की माझ्या उपस्थितीमध्ये केक कापावा. आनंद आहे की मला हजर राहतात. मी विचार करत होतो की जमाना किती बदलतोय. वाढदिवस होतो पण लहान गावी सुद्धा आता केक यायला, केक कापायला लागले आणि लोक त्याच्यात लक्ष घालत. मला आठवत आहे की माझ्या लहानपणी वाढदिवस असला तर गुळ शेंगदाणे किंवा गुळ खोबरं हे दिलं जायचं. आता ते सगळे दिवस बदलले. आनंद आहे की गेले हल्ली काही दिवसापासून तुम्हा लोकांच्या बरोबर युगेंद्रने कामाची सुरुवात केली. त्याचा स्वभाव लोकांशी नम्रतेनं बोलण्याचा आहे, सुसंवाद ठेवायचा आहे आणि जे काही आपल्या परीनं करता येईल ते करण्याचा प्रयत्न करावा. या बाबतीत तुम्ही लोकांनी आम्हा लोकांशी तुलना करता कामा नये. मी असो किंवा ajit असो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आम्ही राजकारणात ज्यावेळेस होतो तेव्हा सरकारी आमच्या हातात असतं. आज युगेंद्रला तुमच्याबरोबर काम करायचं आहे, सरकार त्यांच्या हातात नाही. त्यांच्या हातात कष्ट करायचे, माणुसकीचे संबंध ठेवायचे, लोकांशी जेवढा संपर्क ठेवता येईल तेवढा ठेवायचा, हेच आहे. आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांची साथ त्यांना पाहिजे. आणि त्याबरोबर सत्तेची अपेक्षा आज यासाठी आपण करता कामा नये. मी काही अधिक बोलण्याच्यासाठी या ठिकाणी मगाशी चेतनाने सांगितलं, तुझा वाढदिवस अभिनंदन. आता हे एकट्याचं अभिनंदन किती दिवस करायचं? तर जरा आम्हाला अक्षरशः टाकायचं, पण मी आज ना उद्या असं वागू नका. दिवस चाललेले. व्यक्तिगत जीवनाचा आधार नसतो. हा घरातल्याशिवाय आधार दुसरा उपयोगी पडत नसतो. त्याचा विचार गांभीर्याने करतील अशी अपेक्षा करूया आणि माझ्या शुभेच्छा.